अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार युवकाचा मृत्यू. बुलढाणा ते चिखली मार्गावरील अंत्री तेली फाट्याजवळ घडला अपघात. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेमध्ये एक दुचाकीस्वार युवक ठार झाल्याची घटना बुलढाणा चिखली मार्गावरील अंतरी तेली फाट्याजवळ काल दहा मेच्या सायंकाळी घडली. याबाबत प्राप्त माहिती अशी की केळवद येथील सतरा वर्षीय पवन गजानन खिल्लारे हा काल दहा मेच्या सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान काही कामानिमित्त आपल्या दुचाकीने बुलढाण्याकडे येत असताना अंत्री तेली फाट्याजवळ अज्ञात वाहनाने पवनच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याचा कयास व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत पवन बेशुद्ध झाल्याने काही लोकांनी तात्काळ मदत करत पवनला बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आज अकरा मेला सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करून पवनचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.